Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ओला दुष्काळ नाही म्हणणाऱ्या असंवेदनाहीन मिंदे सरकारमधील खोके घेऊन निगरगट्ट झालेल्या कृषीमंत्री अब्दुल सत्तारांनी जिल्हाधिकारी साहेबांनाच बीडमध्ये थेट तुम्ही दारू घेता का अशा प्रकारचा संवेदनाहीन प्रश्न डायरेक्ट जिल्हाधिकारी साहेबांना समाज माध्यमांसमोर विचारणं म्हणजेच आम्ही 50 खोके घेऊन कसे झिंगाट झालेलो आहेत आणि आम्ही शेतकऱ्याप्रती कसे निगरगट्ट झालेलो आहेत याचंच उदाहरण अब्दुल सत्तारांनी त्यांच्या वक्तव्यामधून दाखवून दिलेलं आहे. एकीकडे आमचा मराठवाड्यातलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटाला वैतागलेला असताना नीट पोटभर खाऊन दिवाळी साजरी न करता येणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं कामच या झिंगाट झालेल्या सरकारमधील कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.